गेलं गेलं हेलिकॉप्टर गेलं. केंद्रीय मंत्री आले आणि गेलेही. जनतेशी काहीच कसे ते बोलले नाहीत. जनतेसाठी काय काय करायचं आहे हे जनतेनं इथंच त्याईले सांगितलं असतं ना. रेस्ट हाऊसमध्ये मोठ्या अधिकाऱ्यासंग बोलले म्हणते ते. पण पूरग्रस्त आपण, पूर इथं आला, संकटात आपण सापडलो, दुःखी कष्टी आपण. अशा वक्ताले वाईट सहानुभूतीचा मलम आपल्या होरपळल्या काळजाले पाहिजे. त्यामुळे आपल्यासारख्याची जगण्याची आस वाढते, हिंमत मिळते. आणखीन उद्याही मुख्यमंत्री येणार आहेत म्हणते, तेही असे तोंडाला पानं पुसते का काय काजी नाका बाप्पा. पण उद्या आपण आपलं गाराणं सांगितल्याशिवाय त्याईले इथून हालूच द्यायचं नाही. एक मुखानं पूरग्रस्त बोलत होते. उद्या समदेईनं मिळून त्याईले घेराव घालायचाच, अशी चर्चा त्यांच्यात झडच होती. काही तासापूर्वींचं पूरग्रस्तांचं आशादायक वाटणारे चेहरे आता पुन्हा कोमेजलेले होते, निराश दिसायला लागले होते. दुपारपासून ट्रकचे ट्रक भरून वेळू, फाटे, बल्ल्या, नारळाच्या दोऱ्यांचे गठ्ठे, टीना, पत्रे वगैरे वगैरे सामान यायला लागलं. MSCBवाल्यांच्या गाड्याही यायला लागल्या. जो तो उत्सुकतेनं त्या ट्रकांकडे, गाड्यांकडे बघत होता. म्हणजे आता खंडित वीज पुरवठा पुन्हा चालू होणार तर, असं काही बाई जो तो एकमेकांना सांगत होता, विचारत होता. अव इतके टरक भरून येळू, फाटे आणि हे समजा सामाईनं कायले जमा करत असतील म्हणाव? रमानंही मुकुंदाला विचारलं. अहो बिचारे आपल्यासारख्या पूरग्रस्ताईला कितीक दिवस शाळा कॉलेजात ठेवतीन आणि शाळा कॉलेज बंद ठेवून शिकणाऱ्या पोराईचं नुकसान तरी किती करतीन? आलं का ध्यानात काय? नाही, माझ्या काही लक्षात नाही येत. अहो आपल्यासारख्यासाठी तात्पुरतं घर उभारासाठी ह्या समदा माल आलाय. याच्यातले काही टरक तर पूरग्रस्त गावातही जाणार आहे असेच घरं उभारासाठी. म्हणजे काय, उदापूर, इसापूर, मेंढी, सावंगीलाही जातील? नाही नाही, उदापूर हे समदे गावं अमरावती जिल्ह्यात येतात. तिथल्या लोकांसाठी अमरावती जिल्ह्याचा कलेक्टर अशी सोय करणार आहे. त्या भागातले मोठे मोठे नेते पाहतील ते सर्व. बरं चाल, जो तो इंजेक्शन घेऊन राहिला. जागोजागी डाक्टराईचे तंबू उभारलेत. एखाद्या तंबूकडे जाऊन आपण इंजेक्शन गोळ्या घेऊ. काहून, तुम्हाला बरं नाही वाटत काय? ताप काढन काय बाप्पा? रमानं काळजीनं विचारलं. अहो मले बरं आहे, पण या झालेल्या राड्यामुळं उद्या काही राईरोग पसरू नये म्हणून सरकारनं हे फुकट सोय केली इंजेक्शनची. या ढोराईच्या आणि माणसाईच्या माड्याच्या घाणीनं रोगराई पसराले काही उशीर लागते का? तसंही पावसा पाण्याच्या दिवसात भले भले बिमार पडतेत. नाही नाही ते साथीचे रोग उद्भवतेत.
असं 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 आहे व्हय. मग मले नाही घ्यायचं इंजेक्शन फिंजेक्शन. तसंही सुई टोचाचं मला भेव लागते. त्या परास फोनची कुठे व्यवस्था असन ते ते पहा. पोरीले गीताले फोन करू, त्याईले इकडचा हालचाल सांगू. लईच फिकरत असन बाप्पा पोरगी. साऱ्या जगभर हे वार्ता गेली आणि पोरीच्या कानावर काहीच गेलं नसन का? नाही म्हणजे तिच्या निमित्तानं आज आपण जिते. बोलता बोलता रमाला हुंदका दाटून आला. हो जिते आहोत ना, ह्या ह्या दिवस पाहासाठी नाही का? बाप जाद्याचं घर वावर होतं, आयुष्याची काही कमाई होती, ते समद गेलं, उरलो आपण. दीर्घ उसासा टाकून मुकुंदा बोलला. आवो, पण तुम्ही काहूनच असे बोलता? जीव तर वाचला, तो काय थोडा आहे का? हातपाय धड असले तर अजूनही कमवले काले, जान बची लाखो पाय. कोण्या जन्मीचं पुण्य आणि आपल्या मायबापाचंही पुण्य असन पदरी, म्हणून एवढ्या महासंकटातून वाचलो. त्या देवाले हात जोडा. या दुःखातही हातीपायी धड आहो. आपल्या दोन्ही लेकराला याची आस लागली नाही. आता तर कवा एक डाव लेकराईला डोळे भरून बघतो आणि त्याईसे उराशी कवटाळतो असं होऊन राहिलं मले. नाही तर चालताय काय, एक चक्कर नागपूरले टाकून येऊ. रमानं मुकुंदाचा विचार घेतला. बायाडाय का हो तू? त्या पंचायत समितीच्या ऑफिसमध्ये लोकांची गर्दी वाढून राहिली. लंबी लाईन लावून सकाळच्या 9 वाजतापासून लोक तिथंचा उभे आहेत. मलेही तिथंसा जावाचं आहे. आता तुम्हाला काय काम आहे तिथंसा? तिथल्या साहेबाला भेटायचं आहे. ते जे जे प्रश्न विचारतील त्याचे उत्तरं द्यायचे. मग ते काही कागदपत्र देतील, तिथं सह्या करायच्या. या महापुरामुळं आपली जी हानी झाली ते सरकार भरून देणार आहे. खरंच का काय? घर वावर समज देणार आहे? रमानं चकित होऊन विचारलं. हो, फुल नाही फुलाची पाकळी भेटनच लेकाले, नियमच आहे तसा. आसमानी सुलतानी संकटात सरकार मदत करतेच. चला मग मीही येतो तुमच्याबरोबर. चाल, पण अगोदर इंजेक्शन घेऊ, ते लय महत्त्वाचं आहे. बिमाऱ्या काही सांगून येत नाही. कुण्याही संकटा अगोदर ते संकट येऊ नये म्हणून त्याचा बंदोबस्त करणं कवाही चांगलं. तहान लागल्यावर विहीर खोदल्यात काय पडलं? आणि इंजेक्शनले भेवाचं कारणच काय आहे? उगा मुंगी डसल्यावानी वाटते. मग चाल चाल, लवकर, उशीर नको करू. चला बाप्पा. म्या किती नाही म्हणलं तरी तुम्ही काय महा ऐकणार आहे थोडं? उद्या काय कमी जास्त झालं तर महा ऐकलं नाही म्हणूनच असं झालं असं उचकणं जलंबर देत बसान मले. चला आता व्हा पुढं. पंचायत समितीच्या बिल्डिंगमध्ये तात्पुरत्या उघडलेल्या प्रत्येक खात्याच्या टेबलासमोर लोकांची प्रचंड रांग लागली होती. तहसीलदार ते तलाठी, ग्रामसेवकापर्यंतचे हुद्दे असलेले टेबल तिथे मांडलेले होते.
कलेक्टर आणि काही वरिष्ठ अधिकाऱ्यांचं कार्यालय त्याच परिसरात पण वेगवेगळ्या खोल्यांमध्ये तयार केलं होतं. सुरुवातीला गरजूंनी नक्की कोणत्या टेबलजवळ जायचं, कोणत्या रांगेत उभं राहायचं हे पूरग्रस्तांना काही माहिती नव्हतं. दारात उभे असलेले चपरासी पूरग्रस्ताचं गाऱ्हाणं ऐकून त्यांना संबंधित रांगेत उभं राहायला सांगत होते. तेवढ्यात एक म्हातारे गृहस्थ तिथे आले. त्याने विचारलं, इथं खावटी मिळते म्हणते असं मी ऐकलं. मायाकडून फार वेळ या रांगेत उभं राहणं होत नाही बाप्पा. तेव्हा तुम्ही मला लवकर एखादं पाकिट द्या, मी आपला कुठेही बसून खाऊन घेतो. काकुळतीला येऊन म्हातारे खावटी मागत होते. कशाचं पाकिट मागता बाबाजी? दारावरील स्टुलावर बसलेल्या चपराशानं आणि रांगेतल्या मागच्या पुढच्या लोकांनीही त्यांना आस्थापूर्वक विचारलं. तेच का, अन्न पाण्याचे पाकिट वाटले खरं ना? इथंही खावटीच्या रांगा आहेत, इथं खावटी भेटते असं मी ऐकलं, म्हणून खऱ्या खोट्याची खात्री करून घ्यायसाठी इथं आलोय बाप्पा. या खावटीच्याच रांगा आहेत हे खरं आहे, पण इथे अन्न पाण्याची पाकिटं नाही मिळत, ती कधीच झाली वाटून. अजूनही पुन्हा वाटतील, पण त्याची सोय दुसरीकडे केली आहे. पण बाबाजी, तुम्हाला नाही मिळालं का पाकिट? चपराशानं त्यांना आस्थापूर्वक विचारलं. मी आत्ताच आलो बाप्पा काम ठेवून, नातीकडे गेलो होतो मी. महानाथ जावई तिथं मिलिटरीमध्ये नोकरीला आहे. नातीले पोरगं झालं म्हणून मी त्याले पाहायला गेलो होतो. तिथं राहणार होतो अजून 8 एक रोज, पण या पुराचं कळलं म्हणून आलो घाईघाईत. म्हणलं आपलंही घर वावर आहे का व्हायलं आहे ते बघावं. काहून तुमचे लेक सून कुणी आले नाही का तुमच्या संग? मी एकटाच आहे बाप्पा. सुनाले कॅन्सर झाला होता. कॅन्सरनं 2 वर्षामागं ते गेली देवाघरी. लेकाले दारू पिऊ पिऊ आलसर का काय म्हणते तो झाला होता, तो त्याच्या पोरीच्या लग्नाआधी मिळाला. आपल्या कर्मानं दुखणं ओढून घेतलं त्यानं, दुसरं काय. आता मी आहो बापा एकटा. ठेक्या बंटईनं वावरं लावून आपला आला दिवस काढत होतो. आता पुढं काय करतो देव का जिंका. म्हाताऱ्यानं आपली कैफियत मांडली. पण एवढ्या लांब नातीनं तुम्हाला एकटं कसं पाठवलं? ती का सोबत आली नाही तुमच्या? तिने यायला हवं होतं ना, हो का नाही? त्यांना आश्चर्यानं विचारलं गेलं. तिच्या बाळणपणाले महिना झाला बापा. हितभर लेकरू घेऊन या पावसा पाण्याची कुठे येईन बापा ते? आणि जावयाची मिलिटरीची नोकरी, अगोदर अर्ज दिल्याशिवाय सुट्टी मिळत नाही त्याईले. मीच आलो जबरदस्तीनं. महाजिद पुढं त्याईचा उपाय हारला. त्याईनं मग मला गाडीत बसून दिलं. काय करणार, महा मन थाऱ्यावर नव्हतं. आलो कसा तरी. तुमचंही घर वावर व्हायला असनच, तुम्हाला इथं रांगात उभं राहायला लागलच खावटी उचलासाठी.
खावटी म्हणजे काय दादा? या जरा कोपऱ्यात बसा, समजून सांगतो. उभं राहणं होत नाही ना तुमच्याकडून. असं म्हणत चपराशानं म्हाताऱ्याला स्टुलाजवळच बसण्यापुरती जागा दिली आणि तो म्हाताऱ्याला सांगायला लागला, हां तर बाबाजी, खावटी म्हणजे एक प्रकारचं अनुदान आहे, सानुग्रह अनुदान. ज्यांची घरं शेतं पुरात वाहून गेले, भांडे धान्य कपडे लत्ते वाहून गेले, राहायला जागा नाही, डोक्यावर छप्पर नाही, काम करण्यासारखी परिस्थिती नाही, त्यांचा रोजगार बुडतो, म्हणून निदान 15 दिवसाचा रोजाप्रमाणे हिशोब करून जे काही पैसे होतील ते इथे मिळतात. एका घरात कुटुंबातले जेवढे जीव असतील त्या हिशोबाप्रमाणे तेवढे पैसे मिळणार आहेत. त्यासंबंधीची सगळी माहिती हे साहेब इथे लिहून घेतात. इथे तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, मंडळ अधिकारी, पटवारी, ग्रामसेवक आणि कलेक्टरसुद्धा सगळे सगळे माहिती घेतात आणि देतातसुद्धा. त्यांच्या हुद्द्याच्या पाट्या आणि त्यांच्या नावाच्याही पाट्या इथे लावल्या आहेत. टेबलावरही तशा पाट्या ठेवल्या आहेत. त्या वाचायच्या आणि संबंधित टेबलावर जायचं. पण मले कुठं वाचता येतं बापा, इथं तर काळा अक्षर भैस बराबर आहे. अहो तसं कोणाला तरी विचारायचं. आपल्या ज्या टेबलावर काम होणार नसेल तर ते कुठल्या टेबलावर जायचं ते सांगतीलच ना. कुठून काही सही वगैरे आणायची असेल तर तसंही ते सांगतात. तुम्ही तुमची खाण्यापिण्याची सोय झाल्यावर इथल्या रांगेत उभे राहा. पूरग्रस्तांना ओळखणारे, त्यांच्या कुटुंबाबद्दल खरी माहिती असणारे काही पंच इथे आहेत, त्यांचीही इथे सही घेतली जाते. तुमच्याही ओळखीचे कोणी ना कोणी पंच वगैरे मिळतीलच. चपराशानं म्हाताऱ्याला समजेल अशा शब्दात सांगितलं. पण आजूबाजूचे गावं व्हायले त्याहीचं काय रे बाबा, त्याही गावात जाऊन खावटी वाटपाचं काम अधिकारी करतायत, असं सांगून चपराशानं म्हाताऱ्याचं समाधान करून टाकलं. खरोखरच पूरग्रस्त गावात जाऊन सगळ्या घरांची पाहणी करणं, काही पंचसोबत घेऊन तिथला पंचनामा करणं, पूरग्रस्तांची यादी करणं, त्यावर पंचांची सही घेणं आणि ती यादी खरी आहे हे गावकऱ्यांनी वाचून दाखवणं, प्रत्येक कुटुंबातल्या माणसांची खरी संख्या लिहिणं, त्यांना सगळं काही पटवून देणं, त्यांना काही शंका असेल तर पुन्हा पुन्हा समजवून देणं, शक्य झाल्यास होईल त्या रकमेचं तिथेच वाटप करणं इत्यादी कामं या खावटी प्रकरणात संबंधित अधिकारी कर्मचारी करत होते. गावागावात जाताना चिखलामुळे सायकलस्वारांना सायकली चालवणं कठीण जात होतं. त्यामुळे पटवारी, ग्रामसेवक वगैरे आपापली दप्तरं घेऊन संबंधित अधिकाऱ्यांच्या जीपगाड्यांमधनं त्यांच्यासोबतच प्रवास करत होते. येत्या 4-5 दिवसात संबंधित सगळ्या गावांची खावटी व्हायलाच पाहिजे अशी सक्त ताकीद कलेक्टर साहेबांनी संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना दिली होती. त्याकरता तुमच्याच सोयीनं अधिकारी कर्मचाऱ्यांच्या 10-15 तुकड्या तयार करा. प्रत्येक गावात निदान 2 तुकड्या करून जा. मदत वाटपाची प्रोसिजर पद्धतशीरच व्हायला पाहिजे. सर्वेक्षणात कुठल्याही प्रकारची हयगय होता कामा नये. प्रत्येकानं आपापली जबाबदारी ओळखून कामगिरी पार पाडा वगैरे सूचना त्यांना दिल्या होत्या. या तुकड्यांमध्येही उपजिल्हा अधिकारी, तहसीलदार, मंडळ अधिकारी, पटवारी, ग्रामसेवक, चपराशी, गावचे पंच वगैरेंचा समावेश होता.
आपल्या अधिकाराचा बडेजाव न मिरवता अधिकारी कर्मचाऱ्यांना आपल्या जीपगाड्यांमध्ये, कारमध्ये बसवून पूरग्रस्त गावाचे दौरे करत होते. एकमेकांच्या कामात येणाऱ्या अडचणी समजावून घेत होते. त्यानुसार आपली तहानभूक हरपून होईल ती मदत एकमेकांना करत होते. येत्या 4-5 दिवसात संपूर्ण गावांचं सर्वेक्षण करणं जरा कठीण काम आहे सर. ड्युटीवरचा एक पटवारी सोबतच्या तहसीलदाराला दबक्या आवाजात म्हणाला. कारण लोक खरी माहिती देत नाहीत, त्यामुळे वारंवार याद्या तयार करायला लागत आहेत. आणि कलेक्टर साहेब जेवढे नरम आहेत तेवढे गरम आहेत. त्यांच्या कारवाईला तोंड द्यायचं काम आपल्याला पडू नये म्हणजे झालं. पटवाऱ्यानं आपल्या मनातली भीती बोलून दाखवली. असं म्हणतात, जे नसे ललाटी ते लिखे तलाठी. असं असताना तुम्हाला कसली आली भीती तलाठी महाराज? तलाठ्याची मस्करी करत तहसीलदार बोलले. नाही साहेब, मी आजपर्यंत खोटं नाटं काम कधीच केलेलं नाही. आपलं इमान धर्मानं होईल ते आणि फक्त तेच काम केलं आणि पुढे बिलकुल करणार नाही सर मी. पटवारी नम्रपणे म्हणाले. अरे हो, मला कल्पना आहे त्याची, मी उगाच गंमत केली. खरं तर तू बोलून दाखवलेला विचार मलाही मान्य आहे. रास्त आहे तुझी शंका, म्हणूनच आपल्याला सतर्क राहून सर्वेक्षण करायचं आहे. दुःखातही काही लोकांना लोभ सुटत नाही. एखादा लोभी लबाड मनुष्य पूरग्रस्त नसला तरीही मी पूरग्रस्त आहे असं म्हणू शकतो. नोकरीत आल्यापासून अनेक बऱ्या वाईट अनुभवांचं गाठोडं माझ्याजवळ जमलेलं आहे. तेव्हा सगळ्यांना डोळ्यात तेल घालून कामं करायला लागणार आहेत. सगळ्यांनी हे आधी लक्षात घ्या, कारण दुःखितांचे अश्रू पुसणं हे आपल्याला माहिती असतं, तरीसुद्धा कर्तव्यात कसूरही होता कामा नये. बरं, खोटारड्या लोकांवरती एकदम अविश्वास दाखवता येत नाही. बरेचदा पंचांना लोभ दाखवला तर पंचही खोटं बोलू शकतात. अशा वेळी आपण त्यांना बोलून डागण्या देण्यापेक्षा पुन्हा पुन्हा शहानिशा करणं फारच गरजेचं असतं. भले याकरता एक दिवस जास्तीचा लागला तरीही चालेल, घाई करून उपयोगाचं नाही. म्हणतात ना, घाई ही आपत्तीची आई, घाई नेहमी संकटात नेई. शहाण्यांच्या अनुभवावरनं या म्हणी पडल्या आहेत. या दोघांचं हे गाडीतलं बोलणं गाडीतले इतरही उपस्थित कान टवकारून ऐकत होते. पूरग्रस्तांच्या सहानुभूतीपोटी आपलं करिअर पणाला लागू नये याची प्रत्येकजण आपापल्या परीनं काळजी घेत होता. रमा मुकुंदा पंचायत समितीच्या कार्यालयात खावटीच्या रांगेत येऊन उभे राहिले. जरा वेळातच त्यांच्या कानावर जोरदार भांडल्यासारखा आवाज आला. हो, तो रामदास वानखड्याचाच आवाज होता. त्याच्या घरची सगळी मंडळी वाहून गेली. त्या सगळ्यांच्या भरपाईची रक्कम त्याला मिळायला पाहिजे असं तो ओरडून ओरडून सांगत होता. संतापानं त्याचा चेहरा उग्र दिसत होता. हे बघ, तुझ्या आईवडिलांचं यात नाव नाही आहे, शिवाय तुझ्या चुलतीचंही नाव यात नाही आहे, त्यामुळे त्यांच्या हिश्श्याचे पैसे तुला मिळणार नाहीत.
असं पैसे वाटप करणारा संबंधित अधिकारी त्याला समजवून रागवून चिडचिडून सांगत होता. नेमकं त्याच वेळी पूर्वीचा त्याचा शेजारी राहणारा राजाराम तिथे येऊन त्याला म्हणाला, अरे रामदास, काहून खोटं बोलते रे तू? अरे येळ काय काळ काय, कोणत्या महाप्रलयातून आपण वाचलो याचा काय विचार कर. काल तुझ्या मायबापाले मी बघितलं, मी त्याईच्या संग बोललो सुद्धा. तू त्याईले खैरगावेले तुझ्या बहिणीकडं निघून जा, महिनाभर तरी इथं येऊ नका आणि महा निरोप येऊ पावतर मोवाडले यायचं नाव घेऊ नका असं तू बोलला हे ते मला सांगत होते. गावात घडलेला विध्वंस बघून त्याईची कुठं जावाची इच्छा नव्हती आणि तसंही महिनाभर पोरीच्या घरी राहणं त्याईले पसंत नव्हतं. पण तू ऐकलं नाही तर तू त्याईच्या अंगावर धावून जातं, त्याईले मारतं असंही ते बोलले. सांगताना ते दोघंही लढत होते. अशा आणीबाणीच्या वक्ताले तुला हे सर्व कसं करावं वाटते रे? आणि मायबाप मेल्याचं काहून खोटं सांगून राहिला तू? बरं तर बरं, चुलती तुही ते कव्हा तुझ्याजवळ होती र? तिला तर मरून तर 2-3 वर्ष झाले आणि ते तर एकटीच राहत होती. ते घरात मरून पडली तर आमच्यासारखे शेजारी पाजारी धावले होते. तिचं शेवटचं कार्य आमच्यासारख्याही न उरकलो होतो. तवा तर तू कोणी गावाला गेला होता. तू हे तर हातही नाही पडले तिच्या माड्यावर. नुकसान भरपाई उचलण्यासाठी तू इतकं खोटं बोलते, हे बरं नाही रामदास. म्हणे उद्याचा नेता हो मी. अरे स्वतःला नेता समजतं तू, खरं चांगला नेतीगिरी करशील हो तू. राजारामचं हे बोलणं ऐकून खावटी वाटणारे सगळे अधिकारी कर्मचारी शंकित नजरेनं रामदासकडे बघायला लागले. रामदास मात्र जिद्दीला पेटल्यासारखा म्हणाला, माहे मायबाप मेले का राहिले हे मला माहिती का तुले माहिती? तुला या दिवसा ढवळ्या सप्पन पडलं असन ते जित्ते असल्याचं. ते काय नाही साहेब, मला माया मायबापाची आणि चुलतीची खावटी पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि राजाराम, तू हे अशी हाड्यासारखी चोच मारणं बंद कर. गाठ महासंघ आहे, आपलं ठेवते झाकून आणि दुसऱ्याचं पाहिते वाकून. अरे तुमची पुऱ्या खानदानाची जे सवय मला चांगली माहिती आहे. रामदास चिडून चिडून बोलतच होता. तिथल्या अधिकाऱ्याच्या सांगण्यावरनं चपरासी त्याला बाहेर काढत होता, पण चपराशाच्याही हाताला हिसका देऊन रामदास पुन्हा पुन्हा तिथेच रेंगाळत होता. त्याची अखंड बडबड सुरूच राहिली होती. शेवटी 2-3 अनोळखी व्यक्तींनी मिळून त्याच्या हाताला धरून तिथनं त्याला दाराबाहेर काढलं. हे उदाहरण केवळ एकट्या रामदासचं नव्हतं. त्या चौकशी अंती आत्तापर्यंत 5-6 जणांनी असंच खोटं नाटं सांगून पैसे लाटलेत हे उघड झालेलं होतं. म्हणजे कितीही सतर्क राहून निस्वार्थी भावनेनं आणि कर्तव्य तत्परतेनं काम केलं तरीही अशा घटना पुन्हा पुन्हा घडतच होत्या.
दिघ्याला खावटी मिळताच पेठावर जाऊन त्यांनी दारूचं दुकान गाठलं होतं. या 2-3 दिवसात त्याला दारू न मिळाल्यामुळे जणू त्याच्या घशाला कोरड पडली होती. तो बेचैन झाला होता. आज त्यांनी तो कोटा भरून काढला होता. मनसोक्त पिऊन इकडे तिकडे तो भटकत होता. कुणाकुणाला किती खावटी मिळाली त्याची चौकशी करत होता. हे खावटी वाटणारे अधिकारी कसे कामचोर आहेत, पैसे खाऊ आहेत, कसे हात राखून तोंड बघून पैसे देतात वगैरे वगैरे तोंडाला येईल ते तो बोलत होता. इलेक्ट्रिकच्या खांबावर तोल गेल्यावर तो खांब रस्त्यात उभा राहून लोकांना कसा त्रास देतो तसा तो रस्त्यावर उभा राहून लोकांना सांगत होता. रमा आणि मुकुंदा खावटीसाठी आपला नंबर यायची वाट बघत होते. आपल्या नावाचा पुकारा करतात का आपण तिथे जाऊन आपलं नाव सांगायचं याबद्दल ते आजूबाजूला चौकशी करायला लागले. तशातच आई आई अशी हाक तिच्या कानावर आली. रमानी मागे वळून बघितलं तर तिची मुलगी गीता, मुलगा मुरली तिला कळवळून आवाज देत होते. तिच्या रांगेपासनं काही अंतरावर ते उभे होते. मुलीबरोबर छोटा बाळ होता, बाजूला तिचे जावई उभे होते. रमा मुकुंदा रांगेतनं बाहेर आले. आली बाई माही माय असं म्हणत रमानं आपल्या दोन्ही लेकरांना कडकडून मिठी मारली. आतड्याला आतडं भेटलं, रक्तानं रक्ताकडे ओढ घेतली. तिघं चौघही एकमेकांना उराउरी भेटलेत आणि डोळ्यांना पाझर फुटल्याप्रमाणे सर्वजण हमसून हमसून रडायला लागले. रमा, मुकुंदा, गीता, मुरली या सगळ्यांचे रडण्याचे सूर एकमेकांच्या सुरात मिसळले होते. जावयाच्याही डोळ्याच्या कडा ओलावल्या होत्या. गंगा यमुनाच नव्हे तर सगळे नद्या ओढे जणू समुद्राला जाऊन मिळाले होते, समुद्रात मिसळले होते. क्षणभर कुणाला काही सुचेना, कुणाला कसं चूप करावं, कुणाला कसं समजवावं हे जावयाच्याही लक्षात येईना. 5 मिनिटं तरी आपलं सुखदुःख सांगत ऐकत ते मुसमुसून रडले. रमा आणि गीता आपापल्या पदरानं एकमेकींचे अश्रू पुसत होत्या. त्यांचा दुःखावेग ओसरल्यावर भानावर आल्याप्रमाणे रमा गीताला म्हणाली, अव पोरी, ते उलिक्स लेकरू, ते एवढ्याच्या जीवाला दम कोडणं ना हो, असं कसं त्याला उरासीन कवटाळलं माय, दे बाई त्याला महाजवळ. असं म्हणत रमानं गीताजवळून बाळाला आपल्याजवळ घेतलं आणि त्याचे मटामटा 2-4 मुके घेतले. माय राजा, तुझ्यामुळं आज वाचलो रे आम्ही. कोण्या मिसानं तुझ्या मागं मागं आलो आणि काळ रात टळली. जलतांडव करत काळ दरवाजात आला होता, पण येळ तुझ्या मिसानं टळली र. असं म्हणत ती पुन्हा रडायला लागली. तिने डोळ्याला पदर लावला, डोळे पुसले, नाक शिंकरलं आणि पुन्हा ती नातवाचे मटामटा मुके घ्यायला लागले. आई, खरंच आपण त्या रोजी नागपूरले गेलो नसतो तर काही खरं नव्हतं, पण परमेश्वराची इच्छा म्हणून आपल्याला तशी बुद्धी सुचली. आजीलेही आपण संघ घेऊन गेलो असतो, आज तेही आपल्या संघ राहिले असती. आता बिचारी पुन्हा ते दिसणार नाही, कायमची हरापली. लय लय चांगली होती माई आजी, वगैरे वगैरे बोलून तिने आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली.
मामाजी, इथं या चिखलात असं निर्वासितासारखे दिवस काढल्यापेक्षा नागपुराले चला, सर्व सुरळीत झाल्यावर या इथं. मुकुंदाचा जावई जयंता त्यांना आग्रहानं म्हणाला. नाही नाही जयंतराव, अहो इथं घर वाटप करणं, जमिनीच्या उस्तवारीची रक्कम देणं, खावटी वाटप करणं ते समजा सुरू आहे. जे येळेवर इथं हजर राहीन त्यालाच बिनदिक्कत ते मिळन. अहो जातीय कुठं नुकसान भरपाई आणि खावटी, आज नाही उद्या आपला हक्क आपल्याला भेटनच भेटन. चला मामाजी चार दिवस. जयंत आग्रह करायला लागला. लगेच गीतानंही नवऱ्याच्या सुरात सूर मिसळला. हो बाबा, चालाच तुम्ही दोघंही. तुले काय पोरी चाल म्हणाले. जावई बापू, तुम्हाला तर माहितीच आहे, सरकारी काम आणि 12 महिने थांब अशी गत असते, म्हणून ह्या दमात दम काम होऊन गेलं तर होऊन जाईन, नाही तर एक डाव का मागं पडलं तर मग काही खरं नाही. मग या हापिसात चकरा मारा, त्या हापिसात चकरा मारा, ह्या साहेबाले भेटा आणि त्या साहेबाले भेटा, याचा खिसा गरम करा आणि त्याचा खिसा गरम करा, तहसीलात जा आणि जिल्हा कचेरीत जा, कुठं कुठं चकरा मारावं बाप्पा. त्या परस इथे सर्व काम निपटल्यावरच, खरं म्हणजे निपटल्याशिवाय आम्ही कुठं जातच नाही. आता या कलेक्टर साहेबानं पूरग्रस्ताच्या कामाचं मनावर घेतलंय म्हणून लवकर लवकर कामं होऊन राहिलेत खरं. आता तुम्ही इथं आले, आपली सगळ्याची गाठभेट झाली, आता तर सर्वांच्याच मनावर ताण उतरला, सर्वाचा भार हलका झाला. अशी कारणं सांगून रमा आणि मुकुंदानंही त्यांच्यासोबत जायला ठामपणे नकार दिला. क्षणभर थांबून मुकुंदा गीताला म्हणाला, आता तुम्ही नागपूरला लवकर निघायचं बघा, संध्याकाळच्या आत घरी पोचले पाहिजे. हितभर लेकरू संघ आहे, पावसा पाण्याचे दिवस आहेत, आपलं दिवसा उजेडी घरी पोचलेलं बरं. इकडचे सर्व काम मार्गी लागले म्हणजे आम्ही एखादा चक्कर टाकू. रमानं लगेच कमरेची पिशवी काढली. जरा वेळ पिशवीत हात घालून ती उथलपुथल केली. त्यातलं 1 रुपयाचं नाणं काढलं, बाळाच्या मुठीत कोंबलं. त्याच्या बाळमुठीतनं ते नाणं खारी घरंगळं. रमाने ते पुन्हा उचललं, गीताकडे दिलं. राहू दे नव, आता जागोजागी तुम्हाला पैशाची गरज आहे. गीता हलकासा प्रेमळ दम देत म्हणाली, देव दे माय लेकराले. असं म्हणत रमानं बाळाला जवळ घेऊन त्याचे पुन्हा चाटाचाटा मुके घेतले. सुखी राय बाप्पा, बुढा म्हातारा होय, असं म्हणत पुन्हा आपल्या डोळ्याला पदर लावला. पाय बोलली होती, आम्ही संघ बेसन भाकरीची शिदोरी आणली तुमच्यासाठी, हे खाऊन घे जा. असं म्हणत गीतानं नवऱ्याच्या हातातली पिशवी घेतली, रमाला दिली. मुरलीची मनातल्या मनात घुटमळ सुरू होती. त्याचा परत नागपूरला जायचा विचार दिसत नव्हता. ते बघून मुकुंदा म्हणाला, बेटा मुरली, तू ही शाळा वाहून गेली आणि आता येळेवर कुठं कोणच्या शाळेत तुझं नाव घालायचं? मले वाटते मोवाडच्या सर्व शाळेवाल्या पोराईचं हे वर्ष असंच वाया जाणार. तेव्हा तू गीताबाई संग नागपुराले जाय, बाईच्या कामात मदत कर जाय. इथं आमच्या संग राहून तुझ्या जीवाचे नसते वाखे करू नको. तू तिथं राहिलं तर त्याईला तुझी मदत होईन 4 दिवस आणि तूही सुखानं राहशील.
असं सांगून त्याला समजावलं. नंतर मुरलीही विनातक्रार गीताबरोबर जायला तयार झाला. सर्वांनी हात हलवून एकमेकांचा निरोप घेतला. लेकजावयाची पाठमोरी आकृती अस्पष्ट दिसेपर्यंत ते दोघंही डोळ्याची पापणी न लववता त्यांच्याकडे बघत उभे होते. अहो चला कवरीक उभं राहता इथं, आता लोकर खावटीच्या रांगात उभं राहिलं पाहिजे. लेकरं आले म्हणून रांग सोडून यायला लागलं, नाही तर आत्तापर्यंत आपला नंबर लागला असता. रमानं मुकुंदाला भानावर आणलं. कुठं जातील एकाची खावटी, आज नाही तर उद्या भेटन. थोडंसं मागं का पुढं काय फरक पडतोय त्यानं, लेकरं भेटले मन समाधानी झालं म्हणत त्यांनीही पुन्हा खांद्यावरच्या दुपट्ट्यानं डोळ्याच्या कडा टिपल्या आणि रमाचा हात हलकेच हातात धरून खावटीच्या रांगेकडे दोघंही चालायला लागले. रमा गालात हसून तो हात हातातून सोडवून घेत म्हणाली, अहो कोण बघीन की बाप्पा, मले सरम लागते बाप्पा. श्रोते हो, हा होता चौथा भाग लक्ष्मीकमल गेडाम लिखित त्या मध्यरात्रीनंतर या कादंबरीचा. पाचवा भाग ऐकण्यासाठी उद्या भेटूयात sahitya pandhari या kathakathan चॅनलवर. पण श्रोते हो, अजूनही तुमच्याकडनं जर चॅनल सबस्क्राईब झालं नसेल तर एकच विनंती करतो, कृपया चॅनल सबस्क्राईब करा. आत्ता वरती जो sahitya pandhari लिहिलेला चॅनलचा लोगो दिसतोय त्या लोगोला क्लिक केलं, त्या लोगोला स्पर्श केलात तरीही चॅनल सबस्क्राईब करता येतं, हे लक्षात घ्या आणि चॅनल सबस्क्राईब करा. थांबूयात, भेटूयात उद्या पाचव्या भागासह. तोपर्यंत नमस्कार श्रोते हो.